जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार बसस्थानकासमोरील पत्र्याच्या शेडमधील कपड्याच्या दुकानाला मध्यरात्री अचानक आग, पोलिसांच्या सतर्कतामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. नंदुरबार शहरातील बसस्थानक परिसरासमोर असलेल्या एका कपड्याच्या मधील बाजूस असलेल्या ठिकाणी अचानक मध्यरात्री आग लागली. याबाबतीची माहिती नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले व त्यांच्या पथकाला लागल्याने, त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी दखल घेत आगीवर त्या ठिकाणी त्यांनी नियंत्रण मिळवून, स्वतः त्यांनी त्यांच्या पोलीस पथकाच्या मदतीने सदर पत्र्याच्या शेडमधील कपड्याच्या दुकानात लागलेल्या आगीस नियंत्रणात आणण्यास मदत केली व पुढील होणारा मोठा अनर्थ टाळला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.